नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी हप्ता या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेतकरी बांधवांनो, आता आपण आतुरतेने वाट पाहत होते, आता तो क्षण आपल्याला आलेला आहे. म्हणजे नमो शेतकरी हा योजनेचा 7वा हप्ता आपल्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे आणि त्याची तारीख आपल्यापर्यंत फिक्स आणि या दिवशी येणार आहे. याच व्हिडिओच्या मार्फत आपण जाणून घेणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे व्हिडिओच्या अपडेट येतील त्या तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर जो जारी केलेला काल GR आहे तो GRनुसार आता शेतकऱ्याच्या खात्यावरती जो हप्ता आहे तो हप्ता जमा होण्याची प्रक्रिया आता सुरू होणार आहे. आता ती कधी येणार आहे, कोणत्या दिवशी येणार आहे आणि हा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना येणार आहे, तर आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र सरकार नमो शेतकरी सन्मान निधी योजना शेतकऱ्यांचा मोठा दिलासा ठरत आहे. या योजनेअंतर्गत पात्रता शेतकऱ्यात थेट बँक खात्यामध्ये आर्थिक मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे आणि पुढील जो हप्ता कधी जमा होणार किंवा कोणत्या दिवशी जमा होणार, ते कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे याचे शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. हप्ता हा कोणत्या शेतकऱ्याला जमा होणार आहे किंवा कोणत्या दिवशी जमा होणार आहे. आता सरकार योजनेच्या पुढील हप्ता जो जाहीर आहे तो म्हणजे बँकेच्या हप्ता तो थेट बँकेच्या 7, 8, 9 थेट हप्ता हा बँकेत 7, 8, 9 या 3 दिवशी हा जमा होणार आहे. म्हणजे जो सप्टेंबर महिन्यामधले 7, 8, 9 या दिवशी हा टप्प्याटप्प्याने हा हप्ता जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तर जिल्ह्यानुसार आपल्याला बँकेच्या जो हप्ता जमा होण्याची जे विशेष आहे, म्हणजे ज्या दिवशी आपला हा बँकेत हप्ता जमा होणार आहे त्यामध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी पण माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे आता सर्वात मोठा प्रश्न कोणता पडतो शेतकऱ्याला, ज्यांना जो PM किसानचा हप्ता मिळाला आहे त्या शेतकऱ्यांना तो नमो शेतकऱ्याचा हप्ता मिळणार आहे का? आता हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे होय, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा PM किसानचा जो योजनेचा संलग्न म्हणजे ज्यांना PM किसानचा निधीचा हप्ता नियमित मिळतो त्यांचाच पात्रता शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळतो. आता ज्या PM किसानचा हप्ता थांबलेला आहे, KYC किंवा खाते चुकीचे आहे किंवा मागची ज्या काही योजना होत्या त्या काही नियम आहेत त्या नियम आणि अटीमध्ये बसत नसेल किंवा त्यांना PM किसानचा हप्ता आलाच नाही, त्या शेतकऱ्यांना नमो शेतकऱ्याचा हप्ता येणार नाही. आता कोणत्या शेतकऱ्यांना KYC करण्याची गरज आहे किंवा हा हप्ता मिळणार नाही आपण जाणून घेऊयात. आता eKYC पूर्ण न केल्यास शेतकऱ्याला जो लाभार्थी आहे त्याच की KYC अनिवार्य आहे. ते केले नाही तर आपल्याला जो हप्ता थांबवण्यात येत आहे. आता भूधारक आहे म्हणजे अद्याप जर नसलेले शेतकरी, या अनेक शेतकऱ्यांना जमिनीची संबंधित माहिती चुकीची किंवा अपडेट नसल्यास आपल्याला हप्ता अडवण्यात येतो. आरोग्य लाभार्थीसाठी जे शेतकरी शासकीय कर्मचारी किंवा निवृत्त अधिकारी असतील किंवा आयातकर्ता दाता असतील, ज्यांना ही योजना लागू होत नाही, अशा शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आलेली आहे. बँक खात्यामध्ये अडचण असलेले प्रकरण किंवा खाते बंद, IFSC code चुकीचा किंवा आधार कार्ड लिंक नसल्यामुळे हे तुमच्या खात्यात येऊ शकत नाही. आता तुमचे जे यादीत नाव आहे की नाही हे तपासा. म्हणजे PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जायचे आहे, बेनिफिट टेस्टेडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डवर टाकायचा आहे. तुमचा जो हप्ता जमा झाला का नाही याची माहिती तुम्हाला मिळेल. आणि त्वरित तुम्ही आता तात्काळ CNC सेंटरमध्ये तुम्ही ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन KYC पूर्ण करू शकतात किंवा तुमचे बँक अकाउंट लिंक आहे की नाही हे सर्व गोष्टी तुम्ही चेक करू शकतात. आता पात्रता कोणचे शेतकरी असू शकतात, म्हणजे आता त्यांना आधार कार्ड बँकेशी लिंक असणं गरजेचं आहे. PM किसान योजनेचे पात्रता लाभ घेणारे लाभार्थी असणे गरजेचं आहे. तुमचं फार्मर कार्ड जे काढलं नसेल तर ते फार्मर कार्ड पण तुम्हाला आवश्यक आहे. आता जे महत्त्वाचे जे KYCची त्रुटी आहे ते तुम्हाला हप्ता थांबवण्यापासून तुम्हाला वंचित करू शकतो. तर हा व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती आवडली असेल किंवा या व्हिडिओच्या मार्फत आपण आपल्या शेतकऱ्या बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.